जालना शहरातील महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी महानगरपालिकेत मुख्य गेट बंद करत दिव्यांगांनी धरणे आंदोलन केलंय. दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, दिव्यांगांना घरकुल आणि जागा उपलब्ध करून देण्यात यावी, महानगरपालिकेतील दिव्यांग विभाग तळमजल्यात घेण्यात यावं, महानगरपालिकेत दिव्यांगांसाठी व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात यावे, महानगरपालिका हद्दीतील दिव्यांगांना दारिद्र्य रेषेखालील समाविष्ट करून घेण्यात यावे अशा विविध मागण्यांसाठी दिव्यांग बांधवांनी महानगरपालिकेत मुख्य गेट बंद करत धरणे आंदोलन केलं आहे. या आंदोलनाला मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंदराव देशमुख, माजी नगरसेवक बाबू मामा पवार, सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब वानखेडे, मराठा महासंघाचे जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक शुभम टेकाळे आदींनी धरणे आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलाय. या धरणे आंदोलनाला जालना महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अनुराधा नागोरी, मालमत्ता विभागाचे अधीक्षक राहुल देशमुख, दिव्यांग विभागाचे अधीक्षक प्रमिला मोरे, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, दिव्यांग विभागाचे खडसे आदींनी दिव्यांगांच्या धरणे आंदोलनाला भेट देत आश्वासन दिलं. या आश्वासनानंतर दिव्यांगांनी धरणे आंदोलन मागं घेतलंय. पंधरा दिवसाच्या पर्यंत दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा महानगरपालिकेत धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा दिव्यांग बांधवांनी दिला आहे. यावेळी राहुल मुळे, अनिल मगदुले, सतीश फतपुरे, जगदीश सातपुते, शंकर शिरगुळे, सतीश वाघ, शेख इस्माईल, रंगनाथ शिंदे, राजेश कावेटी, रेहान शेख, शेख जावेद, दशरथ तोडुळे, शुभम साबणे, रवी तायडे, विलास कांबळे, अनिल महापुरे यांसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
डिसेंबर रोजी दिव्यांग जागतिक दिन आहे आणि दिव्यांग जागतिक दिनच्या मुहूर्तावर म्हणजे दिव्यांगाचा दिन आहे. हे उरले फक्त दोन दिवस आणि जालना महानगरपालिका अ, मध्ये अ, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी गाय असेल किंवा दिव्यांग भवन हे व- वरच्या माध्यमावर खाली घेण्या- खाली घेण्यात यावं. तसं अ, दि- दिव्यांगांच्या अ, दिव्यांगाच्या जिल्हा जिल्हा नियोजन समितीतून पाच टक्के निधी खर्च करण्यात यावं. जिल्हा परिषदमध्ये समाज कल्याण पा- निधी पाच टक्के निधी खर्च करण्यात यावं. अशा विविध मागण्यासाठी जालना महानगरपालिकेसमोर आम्ही गेट बंद आंदोलन केलं होतं. अगर पंधरा दिवसाचा वेळ माननीय अ, सहाय्यक आयुक्त अ, प- नागोरी मॅडम असेल किंवा दिव्यांग विभागाचे अधीक्षक मोरे मॅडम असेल किंवा अ, द- म- मालमत्ता विभागाचे अधीक्षक अ, राहुल देशमुख असेल, यांनी आम्हाला आश्वासन दिलंय, पंधरा दिवसामध्ये आम्ही दिव्यांगाच्या मागण्या अ, म- मान्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. अगर पंधरा दिवसाच्या आत दिव्यांगाच्या मान्य मागण्या मा- पूर्ण नाही केलं तर आम्ही पुन्हा महानगरपालिकेच्या दालनात आंदोलन करणार आहे आणि दिव्यांग दिन आहे हे दिव्या- हे महापालिकेने समजून घ्यावं. मी राहुल मुळे, जालना.